आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. सूड भावनेने माहिती अधिकार कायद्याचा वापर न करता व्यापक जनहिताकरिता करावे, असे आवाहन सांगली शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी केले. शासन निर्णयानुसार अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक माहिती अधिकार दिनानिमित्ताने विविध जाणीव जागृती उपक्रम करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहे. त्यानुसार माहिती अधिकार अभियान यांच्या वतीने माहिती अधिकार कायद्याविषयी सांगली शहर पोलीस स्टेशन परिसरात पोस्टर प्रदर्शन भरवण्यात आले होते. प्रदर्शनाचे उद्घाटन पोलीस निरीक्षक मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी माहिती अधिकार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माहिती अधिकार वक्ते शाहीन शेख होते. यावेळी न्यू लॉ कॉलेज, भारती विद्यापीठाचे विद्यार्थी विद्यार्थिनीसह कुसुम कांबळे, प्रमोद माळी, चंद्रकांत पाटील, मोहम्मद खाटीक, आयुब सुतार, वसंत भोसले, ॲडव्होकेट त्रिशला पाटील, विनोद कदम, चंद्रकांत माळी, रमजान खलिफा, मनीषा कांबळे, रेणुका चव्हाण इत्यादी विविध संस्था संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. तसेच एस टी महामंडळ विभागीय कार्यालय सांगली येथे माहिती अधिकार दिनानिमित्ताने व्याख्यान संपन्न झाले व इनाम धामणी येथील चौकामध्ये सांगली ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेवराव घाडगे यांच्या हस्ते पोस्टर प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले.